अहिल्यानगरमध्ये अल्पसंख्याक हक्क दिन साजरा, युनायटेड सिटी फाउंडेशनचा उपक्रम. मान्यवरांची उपस्थिती. सर्जेपुरा येथील रहमत सुलतान हॉलमध्ये युनायटेड सिटी फाउंडेशनच्या वतीने अल्पसंख्याक हक्क दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर इम्रान शेख यांनी केले होते. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर वक्त्यांनी अल्पसंख्याक समाजाच्या हक्कांवर आणि सामाजिक जबाबदाऱ्यांवर मार्गदर्शन केले. उबेद शेख यांनी संविधानाने दिलेले अधिकार, समाजातील नेतृत्वाची भूमिका आणि संघटनाचे महत्त्व विशद केले. युनुस तांबडकर यांनी सामाजिक कार्याच्या माध्यमातून समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्याचे आवाहन केले. ज्येष्ठ शिक्षक बिजापुरे सर <clears throat> यांनी शिक्षण हे समाजाच्या सर्वांगीण प्रगतीचे प्रभावी साधन असल्याचं सांगितले. ज्येष्ठ पत्रकार अफजल सय्यद यांनी माध्यमांची सामाजिक जबाबदारी आणि अल्पसंख्याकांच्या प्रश्नांवर पत्रकारितेची भूमिका अधोरेखित केली. तर माजी प्राचार्य सिराज सर यांनी विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबत सामाजिक भान जपावे असे मत व्यक्त केले. कार्यक्रमात अल्पसंख्याक समाजाने आपल्या संविधानिक हक्कांविषयी जागरूक राहावे, शिक्षण, संघटन आणि सामाजिक एकतेच्या माध्यमातून प्रगती साधावी असा एकमुखी सूर व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमास नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, युवक व विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अल्पसंख्याक हक्कांबाबत जनजागृती करणारा हा उपक्रम यशस्वी ठरला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सबील सय्यद यांनी केले, तर आभार प्रदर्शन रेहान सय्यद यांनी केले. कार्यक्रमास माजी नगरसेवक आसिफ सुलतान तसेच वहाब सय्यद यांची प्रमुख उपस्थिती होती.
युनायटेड सिटी फाउंडेशन आयोजित अल्पसंख्याक हक्क दिवसाला जो कार्यक्रम झाला, या कार्यक्रमामध्ये सर्व जे पाहुणे या ठिकाणी उपस्थित राहिले आणि अत्यंत खेळमिळीच्या वातावरणात त्यांनी आपल्याला सर्वांना मार्गदर्शन केलं. आणि या कार्यक्रमाची जी उपलब्धता होती की अल्पसंख्याकांच्या हक्काचं रक्षण करता यावं आणि अल्पसंख्याकांच्या हक्काच्या रक्षणाकरता सर्वांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन आपले विचार मांडावेत, हेच या व्यासपीठाचं आणि या दिनाचं औचित्य होतं आणि ते या ठिकाणी केलं. विशेष करून रिटायर्ड प्राध्यापक आणि शैक्षणिक क्षेत्रात आपले उत्तुंग काम असलेल्या व्यक्तींनी या ठिकाणी अल्पसंख्याकांच्या शिक्षणावर भर द्यावा आणि शिक्षण पद्धत आणि शिक्षणामध्ये काय मूलभूत बदल यावेत याबद्दल त्यांनी आपले विचार मांडले आणि हा कार्यक्रमाची यशस्वी सांगता मी म्हणेल. याच्यातून आम्ही घेऊन चाललोय की अल्पसंख्याकांच्या शिक्षणामध्ये जे काही महत्त्वाचे बदल हवेत ते त्यांनी या ठिकाणी सुचवलेत आणि त्या बदलांवर आपण काम करूया. आणि अशाच प्रकारे कृती समिती करून दर 2-3 महिन्याला अल्पसंख्याक हक्क दिवसाच्या निमित्ताने जमा झालेल्या लोकांची एक कृती समिती करून अल्पसंख्याकांच्या विचारावर आणि अल्पसंख्याकांच्या हक्कांवर एक कृती समिती स्थापन करून पुढे मार्गस्थ होऊया. आलेल्या सर्व उपस्थितांचे आणि सर्व अल्पसंख्याक समाजातील घटकांचे मी मनापासून धन्यवाद करतो. धन्यवाद.